आज अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस कॅलेंडरवरची एक साधी तारीख नाही. हा दिवस आहे एका शक्तीचा, एका बदलाचा आणि एका उज्ज्वल भविष्याचा. आज आहे आंतरराष्ट्रीय बालिका दिन. जगभरातील मुलींच्या हक्कांबद्दल जागरूकता पसरवण्यासाठी आणि त्यांची स्थिती सुधारण्यासाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. याची सुरुवात युनायटेड नेशन्सने केली होती. जागतिक स्तरावर लक्ष केंद्रित करण्यासाठी विविध देश विशेष उपक्रम आणि मोहिमांद्वारे हा दिवस साजरा करतात. हा दिवस एकता आणि सहकार्याचे प्रतीक आहे. हा दिवस समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करतो. मुलींचे शिक्षण, आरोग्य आणि सुरक्षितता या मुद्द्यांवर प्रकाश टाकतो. याद्वारे मुलींचे सक्षमीकरण करणे आवश्यक आहे हे समाजाला पटवून देण्याचा प्रयत्न केला जातो. यासोबतच मुलींवरील भेदभाव आणि हिंसाचाराचा विरोध म्हणजेच आंतरराष्ट्रीय बालिका दिन. दोन हजार बारापासून दरवर्षी जागतिक स्तरावर आंतरराष्ट्रीय बालिका दिन साजरा करण्यात येतो. आंतरराष्ट्रीय बालिका दिन दोन हजार पंचवीसची theme the girl I am, the change I lead, girls on the front line of crisis. याचाच अर्थ मी जी मुलगी आहे, मी घडवते तो बदल, संकटाच्या आघाडीवर असलेल्या मुली. ही थीम जागतिक स्तरावरच्या अनेक संकटाच्या, जसे की युद्ध, हवामान बदल किंवा नैसर्गिक आपत्ती काळात मुलींनी दाखवलेले नेतृत्व आणि लवचिकता यावर लक्ष केंद्रित करते. मुली केवळ संकटाचे बळी नाहीत, तर त्या त्यांच्या समुदायांना संकटातून सावरण्यासाठी आणि शांतता निर्माण करण्यासाठी बदल घडवून आणणाऱ्या शक्ती आहेत, हे या थीममधून अधोरेखित केले आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.